मित्रांनो, आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राणांची आहुती देणाऱ्या बालक्रांतीवीरांमध्ये ओडिशाच्या बाजी रौत या नावाडी बालक्रांतीवीराची कामगिरी अत्यंत रोमांचकारी आहे. या बालकानं ब्रिटिश सैनिकांना आपल्या नावेमध्ये बसण्यास नकार देण्याची हिंमत दाखवली. या भागात ऐकूयात क्रांतीवीरांच्या बचावासाठी आपल्या प्राणांचं बलिदान देणाऱ्या बाजी याची स्फूर्तिदायी कहाणी. स्वातंत्र्यपूर्व काळातील तत्कालीन ढेंकनाल राज्यातील म्हणजेच ओडिशातील निळकंठपूर गावामधील नावाडी हरी रौत आणि रानिया देवी हे अत्यंत गरीब दाम्पत्याचा बाजी हा मुलगा. त्याचा जन्म झाल्यानंतर काही दिवसातच वडील हरी यांचं निधन झालं. साहजिकच बाजीच्या पालनपोषणाची जबाबदारी एकटी आई रानिया देवी हिच्यावर पडली. शेजाऱ्यांच्या शेतातील भाताची झोडपणी करण्याचं काम ती करत असे. बालक बाजी याला लोक प्रेमानं बाजा म्हणत. बाजा हळूहळू मोठा होत होता. देश पारतंत्र्यात होता. अनेक संस्थानिक ब्रिटिशांच्या ताटाखालचं मांजर बनले होते. ढेंकनाल राज्यही त्याला अपवाद नव्हतं. ब्रिटिशांकडून लोकांवर अत्याचार केले जात होते. ब्रिटिशांना पैसा पुरवण्यासाठी ढेंकनालचा संस्थानिक राजा शंकर प्रताप हा लोकांकडून मोठ्या प्रमाणावर कर वसूल करत होता. हे सर्व बालक बाजी पाहत होता. त्याच्या बालमनावर परिणाम होत होता. अत्यंत गरिबीमुळं बाजी याची आई हैराण झाली होती. एक दिवस भात खात असताना बाजी यानं आईकडे मीठ मागितलं. तेव्हा राजानं लावलेल्या करामुळं मीठ खरेदी करण्यासाठीही माझ्याकडे पैसे नाहीत असं हृदय पिळवटून टाकणारं उत्तर तिनं बाजी याला दिलं. आईनं दिलेलं उत्तर ऐकून बाजी याला खूप वाईट वाटलं. त्या काळात अत्याचारी ब्रिटिश राजवटीच्या विरोधात देशातील अन्य राज्यांप्रमाणेच ओडिशामध्येही क्रांतिकारक कार्यरत होते. ढेंकनालमधील निळकंठपूर गावामधील अनेक देशभक्त तरुण शिक्षण सोडून स्वातंत्र्य चळवळीत सहभागी झाले होते. बाजी यालाही आपण देशासाठी काहीतरी करावं असं वाटत असे.
ढेंकनाल जिल्ह्यात वसाहतवादी ब्रिटिशांच्या कुशासनाच्या विरोधात लढण्यासाठी क्रांतिकारकांनी प्रजामंडळ संघटनेची स्थापना केली होती. वैष्णवचरण पटनायक हे प्रजामंडळ चळवळीचे स्थानिक नेते होते. निळकंठपूरचे प्रभारी असलेले वैष्णव हे वीर म्हणून ओळखले जात होते. अशा क्रांतिकारकांचा आदर्श घेत देशभक्त तरुण स्वातंत्र्य लढ्यात सहभागी होत होते. ब्रिटिशांचा एजंट बनलेल्या ढेंकनालचा संस्थानिक राजा शंकर प्रताप हा प्रजामंडळचे आंदोलन दडपून टाकण्यासाठी क्रूर पद्धतीनं प्रयत्न करत होता. भारतीयांचं शोषण करणारे ब्रिटिश वसाहतवादी आणि त्यांचे राजकीय एजंट बनलेल्या संस्थानिकांचं समूळ उच्चाटन करणं हे प्रजामंडळाचं ध्येय होतं. राजा शंकर प्रतापच्या विरोधासाठी प्रजामंडळाच्या शेकडो सदस्यांनी एक दिवस राजवाड्याच्या परिसराला वेढा टाकण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी वीर वैष्णव यांच्यासह सर्व स्थानिक नेत्यांनी नियोजन पद्धतीनं आंदोलन करून आपण लढा देऊ असं आश्वस्त करत सदस्यांना परत जाण्याचं आवाहन केलं. या क्रांतिकार्यात बालकुमारांनीही सहभागी व्हावं यासाठी त्यांनी बनारसेना म्हणजेच वानरसेना स्थापन केली होती. बाजी आणि त्याचे मित्र आता नाव चालवायलाही शिकले होते. त्यामुळे ते कामानिमित्त नाव घेऊन ब्राह्मणी नदीच्या दुसऱ्या किनाऱ्यावरही जात असत. बाजीसह त्याचे मित्र बनारसेनेचे सदस्य झाले होते. बनारसेनेचे हे सदस्य म्हणजे प्रजामंडळाचे गुप्तहेर होते. ते क्रांतिकारकांना एकमेकांचे निरोप पोहोचवण्याचं तसंच पोलिसांवर पाळत ठेवण्याचं काम अगदी चोखपणे बजवायचे. आता बाजीसुद्धा या कामात तरबेज झाला होता. ती 11 ऑक्टोबर 1938ची रात्र होती. निळकंठपूरमधून वाहणाऱ्या ब्राह्मणी नदीच्या पलीकडील गावात क्रांतिकारकांची एक महत्त्वाची बैठक होणार होती. त्यावेळी बनार सेनेचा सदस्य म्हणून निळकंठपूर घाटावर पाळत ठेवण्याची जबाबदारी बाजी यानं घेतली होती. काही झालं तरी ब्रिटिश पोलिसांना नावेमध्ये घ्यायचं नाही असं बाजी याला सांगण्यात आलं होतं. नाव नदीकिनारी थांबून बाजी आणि त्याचे मित्र लक्ष्मण मलिक, फागू साहू, ऋषी प्रधान आणि नता मलिक हे बसले होते. त्याचवेळी त्यांना ब्रिटिश पोलिसांची चाहूल लागली. बाजीनं सर्व मित्रांना लपून राहण्यास सांगितलं. बाजीनं शंखानं ओळखीची शीळ वाजवताच सर्वांनी पळून जायचं असं ठरलं. काही वेळातच बंदूकधारी ब्रिटिश पोलीस घाटावर आले. त्यांना क्रांतिकारकांच्या बैठकीचा सुगावा लागला होता.
गावातील 18 जणांचा अटक वॉरंट घेऊन ते आले होते. पोलीस बाजीजवळ आले आणि त्यांनी आम्हाला नदीच्या पलीकडे सोड असा आदेश दिला. मात्र बाजी यानं न घाबरता, नाही, मी तुम्हाला माझ्या नावेत बसू देणार नाही असं उत्तर दिलं. त्याच्या या उत्तरानं संतापलेल्या त्या ब्रिटिश पोलिसांनं बंदुकीच्या दस्त्यानं बाजीला मारलं आणि आम्हाला सोड नाहीतर तू मरशील अशी धमकी दिली. तेव्हा बाजी यानं बाणेदारपणे तुम्हाला नावेतून सोडण्यापेक्षा मी देशासाठी मरण पत्करेन असं उत्तर दिलं. प्रसंगाचं गांभीर्य लक्षात येऊन आपल्या सवंगड्यांना पळून जाता यावं यासाठी बाजी यानं त्याच्याजवळील शंखातून शीळ वाजवली. मात्र दुसऱ्याच क्षणी चिडलेल्या पोलिसानं जमिनीवर पडलेल्या बाजी याची निर्दयपणे गोळ्या घालून हत्या केली. गोळीचा आवाज ऐकून लपून बसलेले बाजीचे मित्र त्याच्या मदतीसाठी धावत बाहेर आले. मात्र त्याचे मित्र लक्ष्मण मलिक, फागू साहू, ऋषी प्रधान आणि नता मलिक यांच्यावरही गोळीबार करून पोलिसांनी त्यांना ठार केलं. देशाच्या स्वातंत्र्यासाठी वयाच्या केवळ 12व्या वर्षी बाजी यानं आपल्या प्राणांची आहुती दिली. साम्राज्यवाद्यांच्या गोळ्यांचा धैर्यानं सामना करणारा बाजी रौत हा ओडिशातील पहिला बाल हुतात्मा ठरला. देशासाठी आपल्या प्राणांचं बलिदान देणाऱ्या बाल हुतात्मा बाजी याचं कार्य विस्मृतीत गेलं आहे. ही शोकांतिका आहे. ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कवी सच्चिदानंद राऊतरे यांनी बाजी रौत यावर एक कविता लिहिली आहे. त्यात बाजीबद्दल भावना व्यक्त करताना ते म्हणतात, ही चिता नाही मित्रांनो, जेव्हा देश निराशेच्या गर्तेत असतो तेव्हा तो आपल्या स्वातंत्र्याचा प्रकाश असतो. ती आपली स्वातंत्र्याची मशाल असते. भारत माता की जय.
Smarangaatha क्रांतिवीरांची पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा गौरवशाली इतिहास समाजमनात रुजवत राष्ट्राभिमान जागवा. भारत माता की जय.